प्रचाराची सुरुवात हात जोडून, सांगताही हात जोडूनच, भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांचा विश्वास. निलंगा नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात हात जोडून केली होती आणि प्रचाराची सांगताही हात जोडूनच करणार असा विश्वास भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केला आहे. निलंग्यात केलेल्या विकास कामांच्या जोरावर यावेळी शहरामध्ये भाजपचाच विजय निश्चित असल्याचा दावा त्यांनी केला. जनतेने विकास पाहिला आहे आणि विकासालाच मतदान करणार असल्याने निलंगा नगर परिषद भाजपच्या हाती देण्याचा निर्णय जनता स्वतः घेईल असा विश्वास निलंगेकर यांनी बोलून दाखवला. भाजपने शहराच्या पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि विविध विकास कामांमध्ये ठोस योगदान दिले असून त्याच कामांच्या जोरावर मतदार भाजपच्या बाजूने कौल देतील असेही त्यांनी स्पष्ट केले. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून विजयाबाबत ठाम विश्वास व्यक्त केला जात आहे.
निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीला अवघे काही तास बाकी आहेत आणि प्रत्येक जो पक्ष आहे तो आपापल्या परीनं प्रचंड प्रचार करण्याच्या याच्यामध्ये गुंग आहे. आज सगळ्याच पक्षाच्या ज्या आहेत रॅल्या निलंगा शहरामध्ये आहेत. आता आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपचे युवा नेते अरविंद भाऊ पाटील निलंगेकर सोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत खरं तर ही निवडणूक विरोधक आपल्याला असं म्हणतात की विकासच झाला नाही तर मग तुम्ही कुठले मुद्दे घेऊन लोकांसमोर जाता, असं विरोधकांचा आपल्यावर स्पष्ट आरोप आहे.
दोन माणसं आहेत, दोन प्रकारचे माणसं असतात. एक तर डोळ्यावर काळा चष्मा आणि एक तर डोळे बंद करून फिरणारे. तर काही विरोधक डोळ्यावर काळा चष्मा त्यांना बघायचंच नाही. आता मी सकाळपासनं किमान एक 300हून अधिक घरापर्यंत गेलो. प्रत्येक घराच्या मायमाऊलीला विचारलं होतं तुम्हाला पाण्याची अडचण काय, आणि मी तुम्हाला त्या कॅमेऱ्याच्या तर माझ्याकडून झालं तर कुठल्याही घरामध्ये जावा आणि पाण्याची अडचण आहे का, रस्ते व्यवस्थित आहे का, तुम्ही जिथे थांबलेत पूर्वी जी परिस्थिती आहे आज जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये बदल झालाय का, हा साधा सोपा सरळ प्रश्न जर विचारला तर त्याला उत्तर भेटेल. आज 18 तारीख आहे, प्रचाराची सांगता आहे. आज मला आवर्जून निलंग्याच्या लोकांना आणि सर्व नागरिकांना एक आवर्जून तुम्हाला जो प्रचार सांगता म्हणजे शेवटचा प्रचार कसा झाला, आमची प्रचाराची सुरुवात हात जोडून झाली आणि प्रचाराची सांगता पण हात जोडून झालेले आहेत. आज तुम्ही म्हणाल की निलंगा शहरामध्ये सर्वांचे प्रचार रॅली आहेत, एकच लोकांना बदल दिसून येईल. जे सर्वांच्या रॅली आहेत ते धिंगाणा करू नयेत, लोकांना अराजकता माजवायची आहेत, अशांतता माजवायची आहेत. कोण बाईकवर काढते, कोण ह्याच्यावर काढते, मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण लोकांना त्रास होईल असं केलं. आम्ही सुरुवात पण हात जोडून लोकांपर्यंत पोहोचून गेलो आणि आमची सांगता पण लोकांसमोर जाऊन हात जोडूनच आहे. तर हा बदल मला वाटतं की निलंग्याच्या नगरीत त्या गोष्टीचा आदर करतो.
काँग्रेसचे नेते अभय साळुंके असं म्हणतायत की वेळामुशीला खूप भजे आणि उंडे आणि करी दिवशी घालून निलंग्यातले दोन मुद्दे, आपली प्रतिमा खराब करण्याचं काम केलं जाते का विरोधकाकडून, असं काही बोलू?
हो का, ज्या झाडाला फळं असतात तिथंच दगड मारले जातात. म्हणून द्या, मी कधी विरोधकांना नाव ठेवत नाही किंवा करत नाही. मी वारंवार म्हणतो की आमच्यासमोर तलवार दिसतीये, तलवारमधली ज्या तलवार आहेत ते हातपत दिसतात. माझा राग ना त्या तलवारीवर आहे ना त्या तलवार ज्या हातात आहे त्याच्यावर पण आहे, पण जी ती बुद्धी चालवायला लावली आहे त्याच्यावर आमचा विरोध आहे. त्याच्यामुळं आम्ही अशा लोकांना विरोध करून किंवा त्याच्यावर काय तर त्यांनी बोललं आणि मी काय तर उत्तर द्यावं असं हे नाहीत. आम्ही लोकांना विकास हा केंद्रबिंदू ठेवू. आम्ही चिल्लरपणा टिल्लरगीपणा ह्याच्यावर माझा विश्वास नाही. लोकांना समजून घेणे, लोकांना समजून सांगणे ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो.
दुसरा मुद्दा असा आहे की आपले जे संजयभाऊ हलगरकर आहेत ते 30 सेकंदाचंच भाषण केलं आणि ते रबरी स्टॅम्प असा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रचार केला जातो बाहेर.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी प्रचार आमच्याच उमेदवाराचा करलेत की 30 सेकंड बोलले, पण 30 सेकंड त्यांनी आशीर्वाद मागितले. सभेचा वेळ होता, सर्वांना बोलायचं होतं. अध्यक्षांनी आमचे महसूल मंत्री यांनी 30 मिनिटून अधिक बोलले आणि मला पण 15 मिनिट बोलायचं होतं, मी 3 मिनिट बोललो. तर हे नाही आहेत. पण हे सांगतो की तुमचे अध्यक्षाचे किती उमेदवार किती घरोघरी किती उंबरठे फिरले. आमचे नगराध्यक्ष पदाचे जे 21 तारखेला अध्यक्ष होणार आहेत, एकमेव उमेदवार आहेत की शहराच्या प्रत्येक उंबरठ्यावर 3-3दा जाऊन आलेत. असे दुसरे आम्ही कॉर्नर बैठका किंवा पुन्हा लोकांना शिवाय बिवाय असं केलेलं नाही. प्रत्येक उंबरठ्यापर्यंत जाऊन त्यांनी त्यांचा विचार मांडलाय आणि 6 दशकं त्यांनी सेवा दिलेल्या आहेत. तेच तेच किती बोलव तुम्ही, 6 महिने झाले आता कुठं तर तुमचा हुकम झालाय. 6 दशकं 3 पिढ्यापासून त्यांचा या मातीची सेवा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं काय बोलत असेल तर त्याला उत्तर देणं उचित नाही.
भाई, आपल्या माध्यमातून निलंगा शहरात अनेक कामं झालेली आहेत, परंतु आता आपली नगर परिषद पुन्हा आल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये निलंग्यासाठी मास्टर प्लॅन काय आहे, आपल्या डोक्यामध्ये विजन काय निलंग्यासाठी?
ते वारंवार मी सांगितले, आम्ही कार्यपद्धती काय केले काय सांगितले आणि पुढं काय करणार आहेत त्याचा पण ब्ल्यू प्रिंट लोकांना आम्ही पुस्तिकाच्या माध्यमातून, वचननामाच्या माध्यमातून दिले. 2016ला जो वचननामा होता त्याच्यामध्ये 21 गोष्टी नमूद केल्या होत्या. आपली एकमेव नगरपालिका आहे की 3 वर्षामध्ये त्या 21 गोष्टीच्या सर्व वचननामा पूर्ण केल्यात. त्यावेळेस आमच्या वचननामामध्ये 31 होत्या, आम्ही ते वाढून 35 केल्यात. विरोधकांनी जी अराजकता माजवली, व्यापार बंद केला, लोकांना वेठीस धरला, लोकांना त्रास दिला, माता भगिनीला असुरक्षा वाटायला लागली. ते 4 गोष्टी, CCTV camera असतील, व्यापार कुठं बंद पडणार नाही, विकास बरोबर सुरक्षता, आम्ही 3 गोष्टी आवर्जून त्याच्यामध्ये उल्लेख अधिक केला, ते म्हणजे सुरक्षित निलंगा, समृद्ध निलंगा आणि स्वच्छ निलंगा. या 3 गोष्टी मूळ आधारावर आम्ही निलंगाचा विकास आराखडा तयार केला.
सध्या महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुका लागलेल्या आहेत, काय चित्र असणार आहे जिल्ह्याचं? निलंग्याचं तर आपण हातामध्ये सत्ता घेण्याच्या तयारीतच आहात, त्याचा विषय नाही, पण जिल्ह्याचं काय चित्र असणार आहे?
21 तारखेचा गुलाल घेऊन 22 तारखेला ह्याच्यावर उत्तर देतो.